आज मी तुम्हाला सांगणार आहे चंपाषष्ठीची कथा. पूर्वी देव आणि दानवांचे युद्ध सामान्य होते, पण एक काळ असा आला जेव्हा पृथ्वीवर इतका अंधार पसरला की जणू प्रकाशच हरवल्यासारखं वाटू लागलं. या अंधाराला कारण होते मन आणि मल्ल, पराक्रमी पण निर्दयी असुर. त्यांनी गावागावात दहशत माजवली, यज्ञ बिघडवले, भक्तांचा छळ केला आणि संपूर्ण जग भीतीने थरथरायला लागलं. या अत्याचाराला कंटाळून सर्व देव एकत्र आले. त्यांची एकच हाक, भोलेनाथा, आता तुम्हीच या जगाला वाचवू शकतात. कैलासावरील शांत वातावरणात ही प्रार्थना घुमली आणि प्रचंड तेज प्रकट झाले. महादेवांनी उग्र, तेजस्वी मल्हारी अवतार धारण केला. हातात त्रिशूळ, धनुष्य, तलवार. देवासाठी, धर्मासाठी, अत्याचाराचा अंत करण्यासाठी ते सज्ज झाले. मन आणि मल्लांनी महादेवांना आव्हान दिले आणि असे युद्ध सुरू झाले की आकाश दणाणलं. प्रहारांवर प्रहार, मंत्रोच्चार, शस्त्रांच्या ज्वालामुखी. हे युद्ध तब्बल 6 दिवस चालू राहिलं. षष्ठी आली. महादेवांनी प्रथम मनाचा अंत केला, त्यानंतर अंतिम संग्राम मल्लाशी. भयंकर युद्धानंतर मल्लही भूमीवर कोसळला. मरणाआधी मल्लाने क्षमा मागितली आणि करुणामूर्ती शिव म्हणाले, आजपासून तू माझ्या नावाने जोडला जाशील. भक्त मला मल्हारी म्हणून ओळखतील. धर्माचा विजय झाला आणि त्या दिवसापासून, ज्या दिवशी शंकराने मन मल्लांचा संहार केला, तो दिवस चंपाषष्ठी म्हणून पवित्र मानला जातो. आजही जेजुरीपासून ते घराघरापर्यंत हा दिवस सांगतो, अंधार कितीही वाढला तरी प्रकाशाचाच विजय होतो.